श्री स्वामी समर्थ. आज आपण उपवासाची आंबोळी आणि उपवासाचा डोसा याची रेसिपी बघणार आहोत. बघा किती छान डोसा तयार झालेला आहे आणि आंबोळीसुद्धा एकदम मऊसूत तयार झालेली आहे. जशी आपण रव्याची किंवा तांदूळाची आंबोळी बनवतो तशीच मऊसूत आंबोळी इथे तयार झालेली आहे. बघा आता सगळ्या आंबोळ्या एकदम मऊ झालेल्या आहेत आणि तुटलेल्या देखील नाहीत आणि डोसा देखील इथे तयार झालेला आहे. तर चला झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धी वाटी भगर भिजत घातलेली होती. तर ही भगर दोन किंवा तीन तास भिजवून घ्यायची आणि जास्त वेळ असेल तर चार किंवा पाच तास भिजवून घेतली तरी चालेल. बघा भगर चांगली भिजलेली आहे. तर मी ही भगर दोन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून झाकून ठेवलेलं होतं. तर दोन तास ही भगर भिजवलेली आहे. एक तास भिजवून घेतली किंवा रात्रभर भिजवून घेतली तरी चालेल. आता आपण हिला दळून घेणार आहोत. थोडंसं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये ठेवायचं म्हणजे भगर चांगली बारीक होईल. आता याच्यामध्ये मी एक मिरची टाकली आणि बघा या भगरीला थोडंसं पाण्यासहित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि चांगली फाईन याची पेस्ट तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे एक उकडलेलं बटाटं आणि दोन चमचे दही, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी. आता याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बटाटं किसून घातलं तरी चालेल. आता मिक्सरला फिरवल्यानंतर याच्यामध्ये जर बटाट्याच्या मोठ्या फोडी राहिल्या तरी काही हरकत नाही, कारण बटाटा उकडलेला आहे, आपण हाताने चुरून घेऊ शकतो. आता मिक्सरच्या भांड्याचं देखील पाणी टाकलं आणि फक्त पाच मिनिटं याला झाकून ठेवलेलं आहे. आता बघा या पद्धतीने आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा पातळ नको आणि याच्यापेक्षा घट्ट नको. आता याच्यामध्ये टाकलेला आहे पाव चमचा सोडा. आता सोडा टाकल्यानंतर मिक्स करायचं, इतपत पातळ आपण ठेवलेलं आहे आणि लगेच आता आपण याचे आंबोळी किंवा डोसे काढून घेणार आहोत. तर मी तवा गरम ठेवलेला आहे. तुम्ही इथे पीठ बघा इथपर्यंतच पातळ ठेवायचं आहे. तवा चांगला गरम झाला. आता हा नॉनस्टिकचाच तवा आहे, त्याच्यावरती मी टाकून घेतलेला आहे पाणी. तरी ते खारट पाणी टाकायचं नाही, कारण मग आपला जो पॅन किंवा तवा आहे तो खराब होतो. साधं नॉर्मल पाणी टाकलं, तवा चांगला गरम झालेला आहे, पुसून घेतलं. आता इथे टाकलेलं आहे तेल आणि जर तुम्ही अशा तेलावरती आंबोळी किंवा डोसा टाकणार तर तो बघा चमचाला चिटकून येत असतो, म्हणून आता या तेलाला सुद्धा आपण पुसून घेणार आहोत. आता याला चांगलं क्लीन केलं की याच्यावरती टाकायचे डोसे. तर इथे आपण काय केलं तर इथे आपण ते तव्याला फक्त तेलकट करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती पातळ जाड आपल्याला कशी हवी आहे त्या पद्धतीने आंबोळी इथे पसरवून घ्यायची. गॅसची फ्लेम खूप हाय किंवा खूप लो ठेवायची नाही, मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. आणि बघा आंबोळीला लगेच इथे जाळी पडलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल टाकून घेते. तेल जरी टाकलं नाही तरी चालेल, परंतु आता मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे काठं बघायचे ब्राऊन झालेले आहेत, खालून चेक करायची आणि हळूवारपणे याला मिक्स करायची. तुम्ही जरी ते जास्त बटाटं टाकलं तर तव्याला आंबोळी चिपकण्याची शक्यता असते. आता आपण अर्धी वाटी भगर आणि एक बटाटा वापरलेला आहे, त्याच्यामुळे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं होतं. हेच प्रमाण जर तुम्ही वापराल तर आंबोळी किंवा डोसा अजिबात तुटणार नाही. आता सगळीकडे मी ही आंबोळी पसरवून तव्याचं पूर्ण तेल त्या आंबोळीला लावून घेतलेलं आहे आणि आता हिला काढून घेते. बघा मी इतपत भाजून घेतलेले आहे. आता पुन्हा कपड्याने या तव्याला क्लीन करायचं. आता आपण दुसरी आंबोळी घालणार आहोत. बघा टाकताच त्याला जाळी पडण्यास सुरुवात होते. आता हिला पसरून घेते. सुरुवातीची आपण जी पहिली केली ती पातळ केलेली आहे आणि आता बाकीच्या आंबोळ्या थोड्याशा जाड करणार आहे. बघा तुम्हाला मिश्रण पसरवतानाच याला जाळी पडलेली दिसत असेल. आपला पॅन नॉनस्टिकचा आहे, त्याच्यामुळे इथे चिपकण्याची शक्यता नाही. आता बाकीच्या आंबोळ्यांना मी जास्त काही तेल लावलेलं नाही. बघा याला किती जाळी पडलेली आहे. फक्त आपण दोन चमचे दही घातलेलं आहे. दही खूप आंबटही घालू नका आणि ज्याही वस्तू याच्यामध्ये वापरणार आहोत त्या रूम टेम्परेचरवरतीच वापरायच्या, खूप थंड किंवा गरम वापरायच्या नाहीत. याही आंबोळीला चांगली जाळी पडलेली आहे. मी एका साईडने चेक केला आणि नंतर याला पलटी मारून घेतलं. आता मी हिला तेल लावलेलं नाही, कारण खूप तेलकट अशा आंबोळ्याही बरोबर लागत नाही. तर बघा हिचा कलर किती सुंदर आलेला आहे. जर तेल लावलं तर थोडासा डार्क कलर येतो. आता मी हिला तेल लावलेलं नाही आणि ही बघा मी हाय फ्लेमवरती हिला भाजून घेतलेला आहे. आता ही दुसरी आंबोळी तयार झालेली आहे. पुन्हा तवा क्लीन करायचा आणि त्याच्यावरती आंबोळी टाकायची. आता तेल लावण्याची गरज नाही. जर तुम्ही लोखंडी तवा वापरणार असाल तर पाणी शिंपडा, नंतर त्याच्यावरती तेल लावा आणि कपड्याने पुसून नंतर आंबोळ्या घाला. आता हा नॉनस्टिकचा पॅन आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम आला नाही. फक्त बटाटा खूप वापरू नका, कारण बटाटा जर जास्त टाकलं तर मग बघा चिकटपणा जास्त वाढतो आणि आंबोळ्या मग लोखंडी तवा असला तर त्याला नक्की चिटकणार आहेत. त्याच्यामुळे बटाटा आणि भगर याचं प्रमाण हे परफेक्ट वापरा. आता तीन आंबोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. बघा या पद्धतीने आंबोळ्या केलेल्या आहेत. आता नवरात्र चालू होईल त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही आंबोळ्या किंवा डोसे बनवू शकता. तर बघा इथे तीन आंबोळ्या एकदम मऊसूद झालेल्या आहेत आणि या टोटल आंबोळ्या बनवण्यासाठी मला फक्त सहा ते सातच मिनटं लागलेले आहेत. फक्त भगर भिजवून ठेवण्यासाठी जास्त वेळ लागतो, तेवढा जर टाईम सोडला तर आंबोळ्या ह्या परफेक्ट आणि पटकन होतात. तर रात्रीही तुम्ही भगर रात्रभर भिजत घालू शकता आणि सकाळी नाश्त्यासाठी या आंबोळ्या बनवू शकता. बराच वेळेस भाकरी करण्यासाठी, साबुदाणा वडे बनवण्यासाठी वेळ नसतो, त्याच्यामुळे मुलांच्या डब्यासाठी किंवा आपल्या नाश्त्यासाठी उपवासाच्या दिवसामध्ये अशी आंबोळी ट्राय करू शकता. आता मी चटणी काही बनवली नाही, फक्त त्याच्याबरोबर फोडणी दिलेलं आहे, थोडंसं गोड दही आहे. आता इथे आपण डोसा ट्राय करूयात. मी तव्याला कपड्याने चांगलं क्लीन केलं आणि आता याच्यावरती डोसा घालणार आहोत. तर डोसा आता मोठाच करणार आहे, त्याच्यामुळे मी या पिठामध्ये फक्त एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं त्या पिठाला पातळ करून घेतलं. तुम्ही आणखीनही पातळ करून हा डोसा काढून घेतला तरी हा डोसा परफेक्ट होईल, अजिबात तुटणार नाही. आता मोठा करायचा होता म्हणून मी साईडने आणखीन मिश्रण घातलं आणि मीडियम फ्लेमवरती या डोस्याला भाजून घेतलं.
साईडला थोडंसं तेल सोडलं. आता बघा एकदम परफेक्ट हा डोसा झालेला आहे. तुम्ही असा फोल्ड करू शकता. आता मी इथे चेक करत आहे सगळ्या बाजूने झाला आहे की नाही, पण तुम्हाला दोन्ही साईड भाजायचे आहेत. तुम्ही एकच साईड जर हवी असेल तर एकच साईड भाजून घेऊ शकता आणि इथे याला रोल करू शकता. आता मी वरतून सुद्धा याला तेल लावलं आणि जसा खालून कलर हवा होता तसा आल्यानंतर याला पलटी मारून घेतलं. आता दोन्ही साईड मी भाजून घेतलेले आहे. तुम्ही एक साईड हवी असेल तर एक साईड भाजून घेऊ शकता. आता जर तुम्हाला एकदम कुरकुरीत डोसे करायचे असतील तर इथे तुम्ही भगर आणखीन थोडीशी म्हणजे दोन तीन चमचे भगर जरी वाढवून घेतली तरी चालेल, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि कडक डोसे होतील. आता आपलं जे आंबोळीचं मिश्रण होतं त्याचाच मी इथे डोसा बनवलेला आहे. आता बघा दुसरी साईड याची किती छान भाजलेली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय ठेवली होती. आता तुम्हाला जसा हवा आहे तसा याचा रोल बनवू शकता. याच्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी हवं ते बनवू शकता. वाटणारसुद्धा नाही की हा उपवासाचा डोसा आहे. तर चला डोसा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सपोर्ट करायला देखील विसरू नका. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.